तर ही कुठली रेसिपी आहे की सुरुवातीला मी जेव्हा खाल्ली होती तेव्हा मला बिलकुल आवडली नव्हती आणि नंतर इतकी आवडली की ते व्हिडिओ बघितल्यावर कळेल.
तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. आणि तर आज एक नवीन असं काहीतरी बनवायली म्हणजे रेसिपीच आहे. तर ते कोणी शक्यतो म्हणजे जास्त आपल्या इकडं कोण म्हणजे जास्त खातच नाही आहेत आणि खूप म्हणजे खूप ते हेल्दी पण असतं, शरीराला चांगलं पण असतं. आणि ते फळ एवढं महाग असतं की विचारूच नका. म्हणजे एक फळ, एक आपलं पेरू जे असतो तेवढंच फळ आहे आणि एवढं महाग आहे. मी फर्स्ट टाईम बघितलं आहे आणि ते मला टेस्ट करायचं होतं कसं लागतंय काय लागतंय आणि आजारी आहे त्याच्यामुळं पण खायचंच होतं. तर बघू ते फळ, तुम्हीही सांगा मला आणि मीही सांगते, नंतर आपण त्याचं काहीतरी बनवूया आणि मग तुम्हाला दाखवूया. तर चला आपण आता किचनमध्येच आहोत, तर तुम्हाला दाखवतेच की मी काय बनवणार आहे काय नाही.
तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्यासमोर फळ बघितलंच असेल, हे कुठलं आहे, तर ह्याला काय म्हणतात ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा का. आणि बऱ्याच जणांनी काल सांगितलेलं आहे, म्हणजे एक दोन कमेंट आलेत त्याला काय म्हणायचं काय नाही आहे. तर हे कसं कापायचं हे सुद्धा मला माहिती नव्हतं. हे मी फर्स्ट टाईमच आणलेलं होतं की मला जसं सांगितलं होतं की याची मला टेस्ट बघायची आहे त्यासाठी आणलं होतं. आणि जसं की मी व्हिडिओमध्ये बघायचे हे असं निघलं की एकदम परफेक्ट असतं. आणि जिथं आम्ही घेतली होती, फ्रूट घेतले होते, तिथं सांगितलं होतं की म्हणजे मी कच्चं घेतलं होतं, तर ते म्हटले हे कच्चं आहे, पिकलेलं आहे. आणि एकदम मला वाटलं की कापताना खूप जड जाईल, पण असं काही नव्हतं. आणि त्यातला तो जो आतला जो त्यातला ते मांस असतं, तो गाभा असतो, ते एकदम एकदम सॉफ्टपणे आणि एकदम खूप हळूवार म्हणजे निघला की त्यालासुद्धा जास्त कष्ट लागलेलं नाही आहे. आणि मला माहीत नव्हतं की ते खायला एवढं म्हणजे एवढं छान लागते, पण ते खाण्याची मजा इतर गोष्टीमध्ये नाही आहे. त्याला जे पाहिजे तेच म्हणजे तुम्हाला सांगणारच आहे कोण म्हणजे कुठल्या पदार्थासोबत खायला हे चांगलं लागते किंवा टेस्टी लागते. तर मला माहिती नव्हतं आणि त्यावेळेस माझ्याकडं ब्रेड अवेलेबल नव्हते, म्हणून मी दुसऱ्या ह्याच्यावर ट्राय केलं होतं, म्हणजे चपातीवर वगैरे ट्राय केलं होतं. तर इथं जे होतं ते सगळं मी एकदम आपलं पुरणासारखं मॅश करून घेतलं, जसं की आपण बटाटा वगैरे हे होतं. आणि जेव्हा मी पिझ्झा आणते त्यावेळेस ह्या चिली फ्लेक्स, ऑरेगनो ह्या जी पुड्या राहतात मी तशाच फ्रीजमध्ये ठेवत असते सेफमध्ये, आणि खराब पण होत नाही आहेत फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं. तर ह्या अशा मला कामी येतात. तर मग मी त्या ठेवलेल्या होत्या. फक्त इथं तुम्हाला फक्त मीठ टाकताना दिसले नाही आहे, तर आपल्याला चवीनुसार मीठ, आपल्याला काही काळी मिरी पावडर, काळी मिरी पावडर वगैरे जे टाकायचे ते तुमच्या आवडीनुसार टाका. आणि मी असंच फक्त रील्स वगैरेमध्ये बघितलेलं होतं की ह्याच्यामध्ये काय टाकतात काय नाही. पूर्ण आणि प्रॉपर मी कोणताही व्हिडिओ बघितलेला नाही. तर थोडा माझ्या आवाजामध्ये प्रॉब्लेम येतच आहे की कारण की माझी तब्येत बरोबर नाही आहे त्यासाठी. तर असो, तर आता माझ्याकडं ब्रेड नव्हता, त्यासाठी मी घेतला होता एक पराठा. म्हणजे नॉर्मली अथर्वच्या टिफिनसाठी मी पराठा केलेला होता, जो की थोडंसं हे मिक्स करून म्हणजे मसाला वगैरे मिक्स करून, तर मी त्याच्यावर टेस्ट केलं होतं. आणि इतका म्हणजे ज्यावेळेस मी खाल्लं त्यावेळेस इतकं म्हणजे म्हणलं ह्यात काय आहे, काहीसुद्धा ह्याची चवच मला समजली नाही आहे. म्हणजे मला बिलकुल म्हणजे बिलकुल आवडलं नाही आहे. मी खाताना ती तुम्हाला माझ्या चेहऱ्यावर सुद्धा दिसेलच. आणि म्हणजे जेव्हा मी बनवलं तेव्हा एकदम असं परफेक्ट बनलं, त्यामुळं तर आनंद झालाच की बाबा एकदम छान आणि मस्त परफेक्टमध्ये बनलं आहे, कारण की कुठली हुकामुक झालेली नाही आहे किंवा काही नाही आहे. तर मी अर्धच जे आवकाडो होतं त्याचं अर्ध्याचंच ते बनवलं होतं, त्याला आवकाडो म्हणतात, हे मी तुम्हाला आत्ता सांगते, तुम्ही कमेंट करून मला सांगाच. तर इथं मला बिलकुलसुद्धा आवडलं नव्हतं, तर पण मी म्हटलं थांबा ह्याच्यामध्ये आपण काहीतरी करूया. तर मग ही माझ्या मनाचंच होतं की मिक्स काहीतरी केल्याने थोडं टेस्टी लागेल. हा, तर मग मी इथं घेतलं टोमॅटो केचप आणि टोमॅटो केचप घेतलं थोडंसं आणि टाकलं. त्यानंतर त्याची थोडी चव वेगळी लागली. पण सगळ्यात मेन म्हणजे ज्या गोष्टीचं काय म्हणतात ना, जी गोष्ट पाहिजे असती तीच गोष्ट म्हणजे एवढं मला सांगता येणार नाही आहे, पण जी आवोकाडोला खाण्याची म्हणजे ब्रेडवर वगैरे खातात तीच आत्ती आत्ती चव वेगळी लागते. तर चपातीला तर चव मला वेगळीच लागली, म्हणजे ती आपली होती ती पराठा. तर मी त्यासाठी काय केलं, म्हटलं आता ती चव तर मला समजली नाही आहे, म्हणून मी आली ब्रेड घेऊन. तर म्हटलं ब्रेडलासुद्धा कसं लागते आणि कसं नाही, त्यासाठी मी अगोदर एका ब्रेडवरच म्हणजे ट्राय केलं. तर तो ब्रेड मी न तेल लावता काहीही न करता फक्त भाजून घेतला होता, म्हणजे एकदम नॉर्मली, काही तूप नाही, बटर नाही, काहीसुद्धा न लावता. आणि खरंच खूप टेस्टी आणि इतकं टेस्टी लागेल की मला ते स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं. तर म्हणजे मी सांगू शकत नाही, खूप टेस्टी नंतर लागलं, म्हणजे कळालं की ज्याची ज्याची चव ज्याची जोडी जमली त्याचंच काय म्हणते तसं. या ब्रेडवर इतकं ती पेस्ट म्हणजे छान लागला आवोकाडो. आणि इतर गोष्टीवर ट्राय करण्यापेक्षा ब्रेडवरच ट्राय करा तुम्हीसुद्धा. आणि मी चपातीला जे सुरुवातीला केलं होतं की म्हटलं बाबा बघूया आपण ट्राय करून कसं लागते कसं नाही आहे, तर मी एक वर केलं होतं. तर मी खाल्ल्याच्या नंतर म्हणजे तुम्हाला तर पूर्ण खाऊनच दाखवलं आहे, तर ते खाल्ल्याच्या नंतर मी दुसरासुद्धा बनवून खाल्लेला होता, एवढा मला अति आवडला आणि खूप म्हणजे खूप टेस्टी. मी हिथं सुरुवातीला आता इथं खाल्ल्याच्या नंतर माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसेलच. आणि जेव्हा मी पराठ्यावर जे टाकून खाल्लं होतं त्यावेळेस आधी बिलकुलही चांगलं लागलं नव्हतं. तर हे खाण्याची मजा फक्त ब्रेडवरच आहे, दुसऱ्या गोष्टींवर नाही आहे. आणि इतकं छान इतकं टेस्टी लागलं आहे खरंच. पण हे म्हणतात हेल्दी पण असतं खायला, पण ह्याची किंमत आहे. मी एकच फळ आणलं होतं ते म्हणजे एकच आवोकाडो आणलं होतं, 120 रुपयाला बसलं होतं मला. आणि एवढं महाग असेल मला माहिती नव्हतं ह्यात काय आहे काय नाही, पण असं मी खाल्लं आणि टेस्ट पण खूप छान आहे. आणि म्हणतात की प्रत्येक आजारावर खाणं म्हणजे आहे का नाही चांगले. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, भेटू.